तोपर्यंत आम्ही मैदानावरून उठत नाही. हा शब्द आज आपल्याला खरा करून दाखवायचा आहे. तमाम महाराष्ट्रातल्या शाळा आज बंद आहेत. आज सरकारच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, आता आपली जबाबदारी आहे, या मैदानावर बसल्यानंतर आपण ज्यांना ज्यांना शब्द दिलाय, आपल्या भविष्याचा आज करो या मरोच आहे. आज सोक्ष मोक्ष लावायला आपण इथं आलेलो आहोत. माझं त्या सरकारला सांगणं आहे की आज सोक्ष मोक्षच लागला पाहिजे, पुन्हा पुन्हा आंदोलन नकोय आम्हाला. आता शंभर टक्के पगार देऊनच इथून सुट्टी झाली पाहिजे आमची. आम्हाला शंभर टक्के देऊन मोकळं करा. आता पुन्हा मोठे मोठे चित्रपट तयार होतील, त्याला कदा भारताच्या मातीमध्ये पहिला चित्रपट असेल विना अनुदानाच्या शिक्षकाचं दुःख, ज्याला ऑस्कर पुरस्कार भेटेल, लक्षात घ्या. एवढं दुःख आम्ही भोगले. अरे या दुःखाची पावती कुठे मागायची आम्ही? आयुष्य गेलं आमचं, पिढ्या उद्ध्वस्त झाल्यात आमच्या. ज्या विद्यार्थ्यांचं आम्ही भविष्य घडवतो तोच शिक्षक आज भविष्यासाठी जर तडपडत असेल, त्याच्या हक्काच्या भाकरीसाठी तडपडत असेल, तर हा फुले शाहू आंबेडकर म्हणणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला सगळ्यात मोठा कलंक आहे. तो सगळ्यात मोठा कलंक आहे. आणि तो कलंक कलंक सत्तेत बसलेल्या माणसाने लावलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे, आता हे वादळ थांबणार नाहीये. तुम्हाला तुम्हाला निर्णय द्यावा लागेल आणि तो आमच्या हक्काचा आहे. पुढे येऊन मी सांगितलं याच मैदानातून, तेव्हा मात्र मी गांधीजींचा आदर्श समोर ठेवला होता. मी त्यांना सांगितलं की गांधीजीचा आदर्श ठेवून तुम्हाला सांगतोय की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस तुम्हीच काढलेला शासनादेश आहे. खुर्चीवर त्याही वेळेस तुम्हीच होतात, आताही तुम्हीच आहात, म्हणून त्या शासन आदेशाची अंमलबजावणी करावी, हा गांधीचा मार्ग मी सांगितला. पण आज तुम्हाला निश्चित सांगेन, या आझाद मैदानाच्या मातीमधून माझा मंत्रालयाला इशारा आहे की आज इथं बसलेला गांधीचा वारस नसून भगतसिंगाचा वारस म्हणून आलेला आहे. हा इथं बसलेला शिक्षक आज भगतसिंग झालेला आहे. इन्कलाब जिंदाबादचा नारा आमच्या हृदयातून वाहतो आहे. आणि म्हणून माझ्या तमाम शिक्षकांना विनंती आहे की आपला निर्णय हा लागणार, लावून घेणार, ही धमक आपल्यामध्ये आहे. एकीचं बळ मिळते फळ, ही जी मान आहे आपली, ती मान आज खरी ठरणार आहे. विनंती एवढीच आहे, या शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरवरून ज्या ज्या सुंत गेलेल्या अनेक बाज्या जिंकलेल्या आहेत, आमच्या मस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा सुद्धा आहे. आणि म्हणून मैदानात प्रशासनाला विनंती आहे माझी की पूर्वी आमची दखल नव्हती ना, आज मात्र खऱ्या अर्थाने शिक्षक समन्वय संघाच्या होती.
मागे माझा आवाज येतो शिक्षक बांधवांनो, मी आता हात जोडून विनंती करणार आहे, उभं राहायचंच नाहीये. उभं राहायचं तर गावाकडे जाऊन आमदारकीलाच, इथं नाही, इथं नाही. इथं उभं राहिला की सरकार आपल्याला आडवं करायला तयार आहे, लक्षात घ्या. म्हणून इथं उभं राहायचं नाही. माझी विनंती आहे सगळ्या शिक्षक बांधवांना, आपला एक एक मिनिट महत्वाचा आहे, आपला एक एक सेकंद महत्वाचा आहे, आपला एक एक तास महत्वाचा आहे. नव्हे, आपले हे दोनच दिवस महत्वाचे आहेत. या दोन दिवसामध्ये आपल्या कपाळावर लागलेला कलंक कायम स्वरूपी मिटू शकतो, ही मला खात्री आहे, ही मला खात्री आहे, लक्षात घ्या. आपल्याला भेटणार फार मोठं भेटणार आहे, फार मोठं यश आपल्या हातामध्ये येणार आहे. कारण आझाद मैदानाची माती अन्याय करणाऱ्यावर जेव्हा न्याय द्यायची वेळ येते तेव्हा भरभरून देते. ते घेण्यासाठी मात्र आपण पाहिजे ना. असं जर उभे राहिलो म्हणून उभा असणाऱ्याला सांगा प्रत्येक शिक्षकाला, त्याचे पाय वडा, त्याचे हात वडा, त्याला खाली बसवा. तो बसत नसेल तर त्याच्या खांद्यावर बसा आणि त्याला बसवा, पण बसवा. कारण इथं बसल्याशिवाय भेटणार नाही, हे कन्फर्म आहे. कारण आतापर्यंत उभा राहिल्यामुळेच अडचण आलेली आहे. आणि ही संख्या निर्णायक आहे, ही संख्या कमी नाही, ही निर्णायक आहे. ही सरकारला धडकी बनवणारी आहे, ही सरकारला जागा करणारी आहे. आणि भलेही जर सरकारने गेंड्याची कातडी जरी पांघरली असेल तर ती गेंड्याची कातडी फाडून न्याय देणारीच ही संख्या आहे. आता याच्यापेक्षा चांगली कातडी सरकार जवळ नाहीये, गेंड्यापेक्षा चांगली कातडी दुसरी पक्की असू शकत नाही. आणि ती फाडण्याची ताकद निश्चित तुमच्यामध्ये आहे बांधवांनो. आणि म्हणून सगळ्यांनी बसून घ्यायचंय. दिवस इथं मी आधीच सांगितलं, पावसाचा विषयच नाहीये. आणि आजकाल तर महाराष्ट्रामध्ये परंपरा तयार झालेली आहे, म्हणून त्या वरुण राजाला सुद्धा विनंती आहे, थोडा आमच्यावर बी ये, कारण पावसात भिजलं की कामं होतात. त्याच्यामुळे त्यालाही विनंती आहे, पण ते आताच येणार नाही, पहिल्यांदा सुरू गरमी तयार करणार आहे. या आझाद मैदानातली जी धग आहे ती धग खऱ्या अर्थाने आता मंत्रालयामध्ये गेलेली आहे, आधीच गेलेली आहे. तुम्हाला कल्पना नसेल, आझाद मैदानामध्ये मुंगी जरी आली तर त्याची नोंद होते. आता तर आपण बहुसंख्येनं मुंगळे जमलोत, त्याची नोंद झाली नसेल असं वाटतं का तुम्हाला? नोंद झाली, फाईलचा प्रवास सुरू झाला. अवघ्या काही तासामध्ये मला खात्री आहे फाईलवर सही होणार आणि तिथून बातमी येणार. सन्मानानं आम्हाला तुम्ही बोलवलं पाहिजे. आम्ही काही इथं भीक मागाय आलो नाही, आम्ही आमच्या हक्काचं सन्मानाचं मागाय आलो. आणि आदरणीय शिंदे साहेब, अजित दादा साहेब, फडणवीस साहेब, आम्ही आमच्या हक्काचं घेऊनच जाणार.
हे समजून घेतलं पाहिजे त्यांनी. काय मागतोय मागून मागून आम्ही? हा लढा कमी आहे का? अरे एवढा मोठा लढा स्वातंत्र्यामध्ये सुद्धा झाला नसेल. देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या पद्धतीनं हजारोनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, तसं आमच्या हक्काची भाकर मिळण्यासाठी आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा बलिदान दिलं हो. एकशे पंचवीस शिक्षकांनी आत्महत्या केल्या. या आत्महत्या नाहीयेत, या निगरगट सरकारच्या व्यवस्थेनं केलेल्या शिक्षकांच्या हत्या आहेत. कोणाला मरावं वाटतं का? अरे आमचं दुःख समजून घेतल्यानंतर कळेल तुम्हाला. चार चार विषयामध्ये वेल क्वालिफाईड माणसं आम्ही सगळे. तुमची शिक्षकी पात्रता जी पाहिजे ती सगळी पात्रता आम्ही या क्षेत्रामध्ये पूर्ण केलेली असताना आमचे स्वप्न आम्ही पूर्ण करत नसो तर हा किती मोठा अन्याय आमच्यावर. एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव करायचा, एकीकडे भारतीय राज्यघटनेचा अमृत महोत्सव करायचा, हे ढोंग बंद केलं पाहिजे. कारण भारतीय राज्यघटना सांगते समान काम समान वेतन. घटना तुम्ही वाचली ना व? त्याच घटनेची शपथ घेऊन तुम्ही जर सत्ता चालवत असाल तर त्याच घटनेतलं बाबासाहेबांचं तत्व आहे की या भारतामध्ये जो जो काम करतो त्याच्या कामाचा योग्य मोबदला तो पण सन्मानाने भेटला पाहिजे. हेच स्वातंत्र्याचं ब्रीद आहे. म्हणून आमच्या हक्काच्या न्यायाच्या लढाईसाठी आलोत. तमाम आलेल्या सगळ्या शिक्षकांना, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या बांधवांना मी आज निश्चितच कळकळीची विनंती करेन की आपल्याला जे भेटणार आहे ते घेऊन जात असताना फक्त मैदानातली शिस्त तेवढी आपल्याला पाहायची आहे. या माईकवरून जो जो माणूस सूचना करेल तुम्हाला विनंती आहे की आपण ती पाळायची बांधवांनो, कारण खूप आशेने आलो होतो. मी व्हॉट्सअपवरचे अनेक युद्ध पाहिले. व्हॉट्सअपवर युद्ध आजही सुरू आहे असं समजू नका. सगळेच सरदार इथं आलेले नाहीयेत. काही सरदार व्हॉट्सअपवर आता चालू आहे त्यांची कुस्ती, कुस्ती चालू आहे त्यांची. मला असाच एका कुस्तीपटूचा फोन आला इथंच, कुठं आहात सर? मी म्हणलो मैदानात आहे. तू मात्र माहित आहे कुठं आहेस. अँड्रॉइड मोबाईल समोर ठेव आणि व्हॉट्सअपवरचं युद्ध खेळ. अरे आयुष्याच्या युद्धामध्ये हरलेल्या माणसा, तुला लाज वाटत नाही का व्हॉट्सअपवर युद्ध करताना? अरे आयुष्याच्या भविष्याची रांग रोंगडी झालेला माणसा, तमाम शिक्षक इथं आलेला असताना तुला लाज वाटत नाही का गरीब असून आमची मजा घेताना? हे कळलं पाहिजे. आणि म्हणून आता घरी बसलेल्या शिक्षकांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही जर घरी असाल तर प्रामाणिकपणे आंदोलन लोकांपर्यंत न्या. प्रामाणिकपणे आंदोलन व्हॉट्सअप, फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत न्या. ती ताकद तुमच्या जवळ आहे. आज ती क्रांती झाली पाहिजे. आणि या दोन दिवसात मी म्हणतोय ना, आज जशी राष्ट्रगीतानं आपली सुरुवात झाली, पाच वाजताची राष्ट्रगीताने आपली विजयी सुरुवात असेल, आपली विजयी सुरुवात असेल. आणि ते राष्ट्रगीत मला वाटतंय, माझी भावना आहे, माझी भावना अशी आहे की आज पाच वाजताचं जे राष्ट्रगीत असेल ते राष्ट्रगीत माझ्या आयुष्यातलं आझाद मैदानावरचं या मागणीचं शेवटचं राष्ट्रगीत असावं. आता नकोय आम्हाला.
शेवटचं असावं ते आता. किती कष्ट, किती सहर्ष करायचं आम्ही. म्हणून तमाम सगळ्या महापुरुषांना वंदन केले. आणि आपण तर विद्येचं दान पेरणारे आहोत. परवाला विठोबानी सुद्धा दर्शन दिलंय. परवाला आषाढी महोत्सवामध्ये या देशाचे लाडके मुख्यमंत्री हे पंढरपूरला गेले होते. त्यांनी पंढरपुराच्या विठोबाजवळ जे मागलं तेच मी तुम्हाला सांगतोय. फडणवीस साहेबांनी नक्कीच पंढरपूरच्या विठोबाच्या समोर मागलेलं आहे की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं आणि पीडित अन्यायग्रस्त असलेल्या तमाम शिक्षकाचं भलं होऊ दे. त्याच्यामध्ये आज भलं करण्याची भूमिका सरकारने घ्यावी अशा पद्धतीची या मैदानावरून मी विनंती विनंती काही करणार नाही, कारण आपला स्वभाव तसा नाही. कारण आपण स्वतः पिढ्या घडवणारे शिक्षक असल्यामुळे हक्काचं मागत असताना, न्यायाचं मागत असताना विनंती वजा मागावं या भूमिकेतला मी नाही. परंतु निश्चित मला खात्री आहे की ज्या अर्थी त्यांनी शासन आदेश काढला, आम्ही भरभरून त्यांना आशीर्वाद दिला. पुन्हा त्याच खुर्चीवर ते बसलेत, त्या खुर्चीचं त्यांनी पावित्र्य राखावं, अजितदादांनी राखावं, एकनाथ शिंदे साहेबांनी राखावं, फडणवीस साहेबांनी राखावं. कारण हे पावित्र्य राखण्यासाठी त्या खुर्चीवर आपण आहात. तुम्हाला व्यक्ती म्हणून अजिबात महत्व नाही. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलात त्या खुर्चीला अख्खा महाराष्ट्र नमन करतो. त्या खुर्चीची जर गरिमा तुम्ही घातली, त्या खुर्चीची जर तुम्ही मर्यादा ओलांडली, त्या खुर्चीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर हा पुरोगामी महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही. म्हणून त्या खुर्चीवर बसून आपण न्यायाची सगळी भूमिका घ्यावी असं म्हटलं गेलंय. जगदाळे सरांनी सुद्धा परवाला खऱ्या अर्थाने मॅसेजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आजच्या या दोन दिवसाच्या आंदोलनाच्या सगळ्या सूचना सांगितलेल्या आहेत. त्या सूचना तर आपल्या हृदयामध्ये आहेतच, पण अगदी थोड्याच वेळामध्ये इथं सात पदवीधर आमदार जे आपले आहेत, जे सात शिक्षक आमदार जे आपले आहेत असं आपण म्हणतो, त्यातल्या दोन तीन आमदाराची अजून मला ओळखच झालेली नाही. मला तुमच्या भावना माहिती आहेत, पण ते चौदाला चौदा आमदार मैदानावर येण्यापूर्वी कागद, निर्णय, आमचा हक्क, आमच्या हक्काची भाकर इथं घेऊन यावी अशी आमची निश्चित विनंती असेल. बाकी इथं येऊन फोटो सेशनला आमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये तुमचा फोटो काढावेत अशी जागा शिल्लक राहिलेली नाही. हा आमचा मोबाईल बकळ मोठा आहे, पण तुमच्यासाठी नाही, कारण आमचे मायबाप तुमचा फोटो बघला की पहिला आम्हाला मारत आहेत.
तुला मतदानाचा अधिकार देऊन गुन्हा केला, तुला शिक्षक म्हणून गुन्हा केला, आणि म्हणून बापाचा पहिला रट्टा जर आमच्या गालावर पडत असेल तर आमची गाला आता एवढे सुजलेत, पुन्हा गालावर रट्टा खाण्याची आमची इच्छा नाही आणि ही माझी भावना नाही, ही इथं बसलेल्या सगळ्या शिक्षकांची भावना आहे. हा, आता तुमचे काही चेले व्हॉट्सअप ग्रुपवर असतील तर ते तुम्हाला म्हणतील साहेब साहेब तुमचा पाठिंबा तुम्ही मी दिला खूप खूप छान, असा आम्ही छानबीन काही म्हणणार नाही. आम्हाला निर्णय पाहिजे. आमचं दैवत हे आमच्या शाळेत आमची वाट बघतंय, आमचं मंदिर आमची शाळा आहे आणि आम्हाला लवकरात लवकर इथं निर्णय देऊन आमच्या दैवताची सेवा करण्यासाठी सुट्टी द्यावी असं निश्चित सांगेन. आणि म्हणून जगायचं असेल तर असं जग, जगायचं असेल तर असं जग, जगल्यासारखं वाटलं पाहिजे. आझाद मैदानात आल्यानंतर स्वतःच रक्त आटलंच पाहिजे, स्वतःच रक्त आटलं पाहिजे. धन्यवाद.
मनस्वी धन्यवाद करणे सर. ठोकून मांडा.